स्नेह साधना योगा क्लासेस इथं तुळशीचं रोप देऊन योग दिन साजरा करण्यात आला.
21 जून रोजी स्नेह साधना योगा क्लासेस इथं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात योगाची प्रार्थना करून करण्यात आली. यानंतर मुलांना सारिका घाडगे यांनी योगाबद्दलची माहिती दिली आणि दैनंदिन जीवनामध्ये योगाचं किती महत्त्व आहे हे पटवून दिलं. तसंच सहभागी सर्व विद्यार्थ्यांना तुळशीचं रोप देऊन याचं महत्त्व पटवून देण्यात आलं. झाडं लावा, झाडांचं संवर्धन करा असा संदेश यावेळी देण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योग शिक्षक रोहन घाडगे, सारिका घाडगे, सोमनाथ सर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
मी PS English मिडियममध्ये 12 वर्ष झाले मी योग शिक्षक म्हणून काम करत आहे. तसंच माझं स्नेह साधना योगा क्लासेस म्हणून मी एक 4 वर्ष झालं क्लासेस चालू आहेत माझे. आणि आत्तापर्यंत मी स्टेट नॅशनलपर्यंत विद्यार्थी घडवलेले आहेत. 5 ते 6 आजपर्यंत माझे विद्यार्थी घडलेले आहेत. आणि योगामुळे माझ्यामध्ये स्वतःमध्ये बदल झालेले आहे की मला जो टॉन्सिलचा जो त्रास होता तो त्रास कमी झालेला आहे. तसंच माझ्याकडे जे विद्यार्थी येतात की त्यांचे काही ना काही मेडिकल प्रॉब्लेम असतात, ते योगा केल्यामुळे ते मेडिकल प्रॉब्लेम पण त्यांचे कमी झालेले आहेत.
मी 4 वर्ष झाले योगा करत आहे रोहन गाडगे सरांकडे स्नेह साधना योगा क्लासेसमध्ये. मी आधी खूप आजारी पडत होते, आता मी खूप स्ट्रॉंग झाले आहे. तुम्ही पण योगा जॉईन करा. तुम्हाला योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
त्यांचे फायदे तर सर्वांना माहीत आहेत, पण इम्पॉर्टंट आहे की त्याच्यामुळे इम्युन सिस्टीम वाढते आणि फ्लेक्सिबिलिटी येते, जी एका जागेवर बसण्याची क्षमता आहे तीसुद्धा वाढते आणि कॉन्सन्ट्रेशन पण वाढतं. मुलांना आजकाल जो स्ट्रेस येतो अभ्यासामुळे, तर ते योगा केल्याने स्ट्रेस कमी होतो. आणि आता योगा फक्त प्राणायाम किंवा सिम्पल आसन यापुरतं लिमिटेड नाही आहे, तर कॉम्पिटेटिव्ह योगा पण सुरू झाला आहे. नॅशनल खेलो इंडियासारखे मॅचेस होतात, एशियन गेम्स, ह्यावेळेस एशियन योगासन चॅम्पियनशिप पण झालते, इंडियामध्येच झालते आणि आपल्या जे इंडियन टीम आहे त्यांनी खूप छान परफॉर्मन्स दिलं. तर माझी अशी इच्छा आहे की सर्वांनी कॉम्पिटेटिव्ह योगा जॉईन करण्याचा प्रयत्न.